दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कथित दिल्ली दारू घोटाळ्याप्रकरणी arvind kejriwal यांना सीबीआयने अटक केली होती. त्यानंतर तब्बल 177 दिवसानंतर arvind kejriwal यांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. नुकतेच arvind kejriwal यांची तिहार जेलमधून सुटका करण्यात आलेली आहे. तुरुंगाबाहेर येताच arvind kejriwal यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर माझे मनोबल 100 पटीनं वाढले. देशाची विभागणी करणाऱ्या आणि कमजोर करणाऱ्या राष्ट्रविरोधी शक्तींशी मी यापुढे लढत राहील, असं arvind kejriwal यांनी म्हटलेलं आहे. मी आज तुमच्या कृपा आणि आशीर्वादामुळे बाहेर आलेलो आहे. मी लाखो कोट्यवधी लोकांचे आभार मानतो. लाखो लोकांनी माझ्यासाठी नवस केला, प्रार्थना केली, दुवा मागितल्या, मला आशीर्वादही दिले. अनेक लोक मंदिर, मस्जिद, गुरुद्वारामध्ये गेले. मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज इतक्या पावसात प्रचंड मोठ्या संख्येने इथे जमलेल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, असे arvind kejriwal म्हणाले. मी माझे आयुष्य देशासाठी समर्पित केले आहे. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण, माझ्या शरीराचा प्रत्येक भाग, रक्ताचा प्रत्येक थेंब हा मी माझ्या देशासाठी समर्पित केलेला आहे. मी आयुष्यात खूप संघर्ष केला आहे, खूप मोठमोठे संघर्ष पाहिले आहेत, त्यांच्याशी लढलो आहे, आयुष्यात अडचणी सहन केल्या आहेत, पण प्रत्येक पावलावर देवाने मला साथ दिली आहे. परमेश्वर कायम माझ्यासोबत असायचा, कारण मी खरा होतो आणि बरोबर होतो. या लोकांनी मला तुरुंगात टाकले. या लोकांना वाटले की केजरीवालला तुरुंगात टाकल्यास माझे मन धैर्य खचून जाईल, पण आता मी तुरुंगातून बाहेर आलो आहे. माझे मनोबल 100 पटीनं वाढले, माझी ताकद 100 पटीनं वाढलेली आहे. त्यांच्या तुरुंगाच्या मोठमोठ्या भिंती आणि जेल केजरीवालला कमकुवत करू शकत नाहीत, असे arvind kejriwal यांनी म्हटले आहे. मी देवाला प्रार्थना करतो की ज्याप्रमाणे देवाने मला आजपर्यंत मार्ग दाखवला आणि शक्ती दिली, तसा देव कायम माझ्या पाठीशी राहू दे. मी देशाची सेवा, देशाचा विकास रोखण्यासाठी कितीतरी देशद्रोही शक्ती काम करत आहेत. ते देशाचे विभाजन करण्याचे काम करत आहेत. देशाला आतून कमकुवत करण्याविरुद्ध मी आयुष्यभर लढलो आणि यापुढे भविष्यातही लढत राहील, असे arvind kejriwal यांनी म्हटलेलं आहे.